नांदेड उत्तर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी राजेश पावडे यांची नियुक्ती झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या वतीने काँग्रेस कमिटी कार्यालयाच्या बाहेर आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला व त्यानंतर नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आम्ही.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी काल मुंबई येथे टिळक भवन दादर येथे पक्ष कार्यालयामध्ये मला नांदेड उत्तर काँग्रेसची जिम्मेदारी दिलेली आहे. आज दलित चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशजी गायकवाड साहेब, प्रफुल्लजी सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस केदार सोळंके पाटील, आमचे अनुसूचित जाती विभागाचे सत्यपाल सावंत, इथं उपस्थित असलेले सर्व यांच्या उपस्थितीमध्ये आज मी नांदेड इथं आले असता पक्ष कार्यालयामध्ये आपले नवनिर्वाचित खासदार यांच्या निर्देशानुसार ते दिल्लीला अधिवेशनात गेले असल्यामुळे आणि दक्षिणचे आमदार आदरणीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब यांच्या घरी लग्न सोहळा असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही आणि त्यांच्या परवानगीने मी आज इथं पदभार घेतला आहे. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सत्तारभाईची शहर अध्यक्ष सत्तारभाई यांचीसुद्धा तब्येत बरोबर नसल्यामुळे ते सुद्धा नव्हते. मसूद सेठ, उपमहापौर शमीम अब्दुल्ला हे सुद्धा हजर होते. आणि नाही सांगतो ना, हे आज मी ते पदभार घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महापालिका असोत आणि जिल्हा परिषद असोत, या एक महिन्या दोन महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुका लागल्या यावेळेस आपल्याला कामाला काय करायचं, नानाभाऊच्या निर्देशानुसार खासदार रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार सर्व आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण नांदेड उत्तरचे जेवढे तालुके आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, या सर्वांची मी एक मीटिंग 2-3 दिवसात घेणार आहे. ही मीटिंग घेतल्यानंतर पुढील रूपरेषा जी आहे, आता शहरातला भाग असो उत्तरचा, मी माझ्या उत्तरच्या पुरतं बोलू इच्छितो. उत्तरमध्ये जे बी भागात प्रभाग आहेत त्या प्रभागाचा असो विषय असो, पुन्हा जिल्हा परिषदच्या काही जे गट आहेत म्हणजे नांदेड उत्तरमधले जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गट असतील, या सर्व.